बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. जर अजूनही शिवसेना एक वादळ या आपल्या हक्काच्या माध्यमाला शिवसैनिकांना सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती, आत्ता ताबडतोब शिवसेना एक वादळ आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब करावं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात शिवसेनेच्या विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला शिवसैनिकांना आपण सर्वांनी मिळून मोठं करावं, ही तुम्हा सर्वांना नम्र विनंती करतो. काल रामदास कदमांचं एक स्टेटमेंट माझ्या कानावर आलं. रामदास कदम, रामदास भाई कदम, रामदास भाई कदम. एकेकाळी या माणसाचा शिवसैनिकांनो तुमच्या आमच्या मनामध्ये एक आदर होता. एकेकाळी शिवसेनेचा ठाण्या वाघ रामदास भाई कदम, कोकणातला ठाण्या वाघ रामदास भाई कदम असं आम्हीच मिरवायचो. आज वाईट वाटतं, कारण आज जर शिवसैनिकांनो तुम्ही जर मला विचाराल, 5 नेते, टॉप 5 नेते ज्यांचं नाव जरी म्हणजे डोळ्यासमोर आलं किंवा त्यांचा चेहरा फोटो जरी डोळ्यासमोर आला तरी मनातनं अशा शिव्याच बाहेर येतात. मन शिव्यांशिवाय दुसरं काही बोलतच नाही. त्या टॉप 5 पैकी जर टॉप 1चं नाव कुणाचं असेल तर रामदास भाई कदमांचं असेल. कारण मनामध्ये या माणसाविषयी, रामदास कदमांविषयी सगळ्यात जास्त राग आजच्या घडीला आहे. म्हणजे शिंदे टोळीचे टॉप 5, त्यातलं टॉप 1चं नाव जर कुणाचं असेल तर ते रामदास भाई कदमांचं असेल. हा बहुमान त्यांनी मिळवलाय, तो कशाच्या जीवावर? आपल्या ह्या तोंडाच्या जीवावर मिळवलेला आहे. हा बहुमान शिवसैनिकांच्या मनातला हा बहुमान आहे. टॉप कलंकित नाव, आमच्या नजरेतलं टॉप कलंकित नाव असो. हाच ह्याला ज्यांना आम्ही ढाण्या वाघ ढाण्या वाघ असं करत होतो तेच अस्तानीतले साप निघाले, अस्तानीतले नाग निघाले. होय, ही सत्य घटना आहे. लक्षात घ्या शिवसैनिकांनो, काल ह्यांचं स्टेटमेंट मी पाहिलं की शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे हे दुतोंडी साप आहेत असं म्हणाले रामदास भाई कदम. आता रामदास कदमांनी थोडीशी आपली जुनी वाक्य आठवावीत. आता कसं झालंय, सध्या भारतीय जनता पक्षाच्या त्या आसऱ्याला बसून ती ऊब घेत आहेत. त्या उभेमुळे हा शिंदे टोळी पोचला गेलेला आहे. भारतीय जनता पक्ष ज्यावेळेस स्वतःलाही ऊब देऊ शकणार नाही, ज्यावेळेस भारतीय जनता पक्षाचे झेंडे खाली आलेले असतील त्यावेळेस हे त्यांचे पाळलेले, दोन्ही साईडनं पाळलेले हे कुठे जातील? आणि त्या पाळलेल्यांपैकी तुम्ही आहात. आज त्याचे बेनिफिट तुम्ही घेत आहात, आज त्याचे फायदे तुम्हाला मिळत आहेत, आज घरामध्ये मंत्रिपद आलेली आहेत. आता मला सांगायचंय बघा, दुतोंडी साप, दुतोंडी साप जे शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना म्हणतायत, ज्यांच्या जीवावर आजपर्यंत राजकारणात तुम्ही तुमच्या पोरांसकट इथपर्यंत आलात, ज्यांच्या जीवावर, ज्यांनी तुमच्या मुलांचीही राजकारण घडवली. आज आदित्य साहेबांच्या जवळचे सगळ्यात जवळ कोण होते त्यावेळेसचे, तर योगेश कदम होते. हे कदाचित आपल्याला माहीत नसेल.
आणि योगेश कदमांना ही गोष्ट चांगली माहिती आहे, अगदी सिद्धेश कदमांना सुद्धा ही गोष्ट चांगली माहिती आहे की आदित्य साहेबांच्या सगळ्यात जवळचे कोण असतील तर ते योगेश कदम होते. आपल्याला कदाचित माहिती नसेल. आज विचार करा, तुमच्या घरांमध्ये त्या आमदारक्या कायम राहिल्या, म्हणजे तुमच्यानंतर तुमची मुलंही आली, तुम्ही विरोधी पक्षनेते राहिलेत, तुम्ही पर्यावरण मंत्री राहिलेत, तुम्ही कित्येक टर्म आमदारक्या भोगल्या, अगदी विधान परिषदेवर सुद्धा उद्धव साहेबांनी तुम्हालाच बसवला. विचार करा रामदास भाई कदम, आपण दुतोंडी साप ज्यांना म्हणताय, अरे खाल्लेल्या मिठाची थोडी तरी किंमत मोजा. म्हणजे बघा, ह्या जन्मात नाही तरी त्या वरच्या ज्या कोर्टात तुम्हाला या सगळ्या गोष्टींची उत्तरं द्यावी लागतात. आता नाही तुम्हाला वाटणार काही, कारण आता सगळे सत्तेची ऊब, सत्तेची गरमी अशी पसरलेली आहे आजूबाजूला, तुम्हाला हे सारं दिसणार नाही. पण एक काळ येईल, त्यावेळेस वरच्याला उत्तर तुम्ही काय देणार? ज्यावेळेस तुमचा देवेंद्र फडणवीसाने तो पगार काढला होता, ज्यावेळेस तुम्हाला देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं होतं, अहो रामदास भाई तुमचा पगार किती, तुम्ही बोलता किती, त्यावेळेस रामदास भाई काय म्हणाले होते, माझा पगार मातोश्री देते. आणि आज माझा पगार कोण देतं? हे दुतोंडीपणा कुणाचा? हा, ह्याला म्हणतात दुतोंडी साप. माझा पगार मातोश्री देते, देवेंद्र फडणवीस तुम्ही त्याची चिंता करू नका. असो, आज त्याच देवेंद्र फडणवीसांना घरी बोलावलं जातं, आज त्याच देवेंद्र फडणवीसांची हाजी हाजी केली जाते, आज त्याच देवेंद्र फडणवीसांना गोंजारलं जातं. रामदास भाई कदम, वाघाचं शेळपट कधी झालं आणि त्या शेळपटाचं मांजर कधी झालं हे तुमचं तुम्हालाही कळलं नसेल. असो, ह्या रामदास कदमांविषयी जास्त काही बोलण्याची मला गरज वाटत नाही. ज्यांनी मराठा आरक्षण आंदोलनामध्ये देखील मराठ्यांना गुमराह करण्याचा प्रयत्न केला, या रामदास कदमांविषयी मला तरी रोटी बेटीचे व्यवहार काढले या रामदास कदम. आमच्यात रोटी बेटीचे व्यवहार होत नाहीत, तिथं या माणसाची ही कुवत मला समजलेली आहे. त्यामुळे शिवसैनिकांना माफ करा, यांच्याविषयी मी जास्त काही बोलू शकत नाही. हे शिवसेनेचे तुमच्या माझ्या मनातले एकेकाळचे ढाण्या वाघ होते, आता मात्र या ढाण्या वाघाची शिवसैनिकांच्या मनात मांजर कधी झाली आम्हालाच आमचं कळालं नाही. सप्रेम जय महाराष्ट्र बाळासाहेबांच्या शिवसैनिकांना माफ करा, यांच्याविषयी जास्त काही बोलू शकत नाही.